नमस्कार, आपण 20 मराठी वाक्यप्रचार, त्यांचा अर्थ व वाक्यात उपयोग पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्यप्रचार अर्थ वाक्य. साद घालणे, बोलविणे. पावसाळ्यात जणू निसर्ग आपल्याला साद घालत असतो. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. शेतकरी आपल्या शेतामध्ये दिवसरात्र घाम गाळतात. निर्धार करणे, निश्चय करणे. सोनालीने दररोज पहाटे उठून अभ्यास करायचा निर्धार केला. धूम पळणे, जोरात पळणे. कुत्रा मागे लागताच समीर धूम पळाला. अलगद उचलणे, सावकाश उचलणे. मितालीने आपले दप्तर अलगद उचलले. पटाईत असणे, कुशल असणे. सततच्या सरावाने अजय पोहण्यात पटाईत झाला. नाराज होणे, निराश होणे. परीक्षेत अपयश आल्यामुळे योगिता नाराज झाली. निरोप देणे, पाठवणी करणे. सासरी जाणाऱ्या रुपालीला सर्वांनी निरोप दिला. चेहरा पडणे, निराश होणे. मुलाचे प्रगती पुस्तकातले गुण पाहून अप्पांचा चेहरा पडला. प्रशंसा करणे, स्तुती करणे. चित्रकलेत प्रथम आलेल्या शीतलची मुख्याध्यापकांनी भरपूर प्रशंसा केली. दंग असणे, मग्न असणे. वर्गातील सर्व मुले चित्र रंगवण्यात दंग झाली होती. परवानगी मिळणे, संमती मिळणे. राहुलला सहलीला जायला बाबांची परवानगी मिळाली. अवगत करणे, माहीत करून घेणे. सायलीने संस्कृत भाषा चांगलीच अवगत केली आहे. गलका करणे, गोंधळ करणे. शिक्षक वर्गात नसल्यामुळे मुलांनी गलका केला. तत्पर असणे, तयार असणे. नेहमी दुसऱ्याला मदत करायला तत्पर असावे. खंत वाटणे, वाईट वाटणे. खूप कष्ट करूनही खेळाचा सामना हरल्यामुळे सुरेशला खंत वाटली. पाठबळ असणे, आधार असणे. दादाला त्याच्या सर्व कामात बाबांचे पाठबळ होते.
अनुकरण करणे, नक्कल करणे. लहान मुले नेहमी मोठ्या माणसांचे अनुकरण करतात. अधीर होणे, उत्सुक होणे. गोष्टीचे नवीन पुस्तक वाचण्यासाठी मनोजचे मन अधीर झाले. गौरव करणे, सन्मान करणे. माधुरीने परीक्षेत मिळवलेल्या यशाबद्दल तिचा गौरव करण्यात आला.